काय दिल्लीला निघतोय म्हणजे मागण्या घेऊन नाही किंवा असं बाकी काही प्रकार नाही काय एक आम्ही बांधव खूप विखुरलेले आहेत राज्या राज्यात कधी काहीतरी आमच्या छत्रपती शिवरायांनी आपल्यासाठी स्वराज्य निर्माण केलं आहे स्वराज्यातले सगळे बांधव देशभरातले आपण कधी काही एकत्र आलं पाहिजे ती पायंडा कधी पडणार आहे कधी ना कधीतरी तो पायंडा पडला पाहिजे आमचा तो गोतावळा आहे आमचा तो आनंदाचा सोहळा आहे की आम्ही महाराष्ट्रातले मराठे हरियाणाला भेटणार आहेत कडकडून मिठा मारणार आहे हरयाणावाले महाराष्ट्राला गुजरातमधले मराठे महाराष्ट्रातल्या मराठ्यांना कडकडून मिठा मारते महाराष्ट्र त्यांना मारल राजस्थान मध्य प्रदेश उत्तर प्रदेश बिहार इथले मराठे महाराष्ट्रातल्या त्यांच्या भावाला मिठा मारतील कडकडून महाराष्ट्रातले भाऊ त्यांना कडकडून आपल्या भावाला मिठा मारतील मग तो कर्नाटक असेल आंध्र असल तेलंगणा असल तामिळनाडू असल गोवा असल या सगळ्या राज्यातले मराठी दिल्लीतला मराठा आम्ही एकमेकाला भाऊ खूप दशकानंतर भेटायला समोरासमोर एकमेकांना नुसतं म्हणतो आहे आम्ही माझा भाऊ तिथं आहे माझा मराठा तिथं आहे आम्ही प्रत्यक्ष एकमेकाला बघतोय भेटतोय तो आनंद सोहळा ऐतिहासिक असणार आहे आमचा तो सुवर्ण दिवस असणार आहे की आमच्या राजानं अटकपासून कटकपर्यंत अफगाणिस्तानपर्यंत जे झेंडे ठोकले दिल्लीपर्यंत झेंडा त्या दिवशी भाव पळवतो कुठं कुठं आपल्या राजाचे पवित्र पाय लागले ती पवित्र भूमी झाली त्या भूमीला आपण नतमस्तक झालो पाहिजे राहो म्हणून एक दिवस आपल्या भावंडासाठी आपल्या मराठा समाजासाठी आपण सगळे एकत्र भेटायचं दिल्लीला आणि एक मोठं अधिवेशन आम्ही घेतो मोठं अधिवेशन दिल्लीला घेतो हैदराबादची घोषणा झाली दिल्लीची काहीची पूर्वतयारी कार्यक्रमाची पण झालेली आहे दिल्लीला जाण्यासाठी हो आज घोषणा केली का कार्यक्रमात तयारी पण झाली नाही तयारी नाही झाली फक्त विषय काढला जायचं का आधी समाजाला बापाला विचारलं समाजाला रस तुम्ही काही करीत देणार विचारला आज तर म्हणले हो जायचं असं प्रत्येक जिल्ह्यात किंवा महाराष्ट्राची एखादी मुख्य बैठक घेणार आम्ही राज्यस्तरीय त्यात जर म्हणले आज जायचं तर जायचं नाही म्हणले आपण असं म्हटलं की तिथं ग्राउंड सांगितले तीन दिवसासाठी पूर्व तयारी झालेली आहे तिथले मराठी आपली वाट पाहतात आणि बघायसाठी त्यांना बघायला लावले कोणचे कोणचे येतात त्यांचं म्हणणं आहे बघा चार पाच ग्राउंड आहेत तिथं नाग रामलीला जंतर मंतर असे त्यांनी पाच सहा ग्राउंड सांगितले मोठ्याले त्यांनी त्यातलं सगळ्यात मोठं एक ग्राउंड लागलं अधिवेशनासाठी एक दिवसाचे आमचा आनंद सोहळा एकमेकाला भेटणार आहेत आगी सभा म्हणूया त्याला किंवा अधिवेशन म्हणूया आनंदाचं ते होणार आहे दोन चार ग्राउंड काही पोरं गाड्या पण घेतील रेल्वेने जरी म्हणलं तरी काही पूरं गाड्या घेणार गाड्याला लावायला जागा आणि रात्री झोपायला अगोदर त्या दिवशी गेले तर झोपायचं हडचं सभा झाली त्या दिवशी गाड्या रेल्वे लवकर नाही लागल्या तर मग दुसऱ्या दिवशी जे बुकिंग असणार आहेत काही जोपा पुढं आपलं ग्राउंड जोपले सकाळी निघले माघारी कोणा आपली राजानं केलेली पवित्र भूमी आपण बघितली पाहिजे या माताचा मी आणि आपण ती कृतीच केली पाहिजे प्रत्यक्ष जाऊन बघायचं लोक सांगते तिकडं लय भारीकडे तिकडं भारी आहे आपण स्वतः बघायचं आणि ज्ञान मिळवायचं जी कुणबी समाजाला जिल्हा निघाल्यापासून ओबीसी संघटित झाला आहे आणि या ओबीसी आपल्याला जे मराठा समाजाला ओबीसीमधून आरक्षण आहे त्याला विरोध आता प्रखरपणे होत आहे आणि आता त्यात त्या पक्षातले नेतेसुद्धा रस्त्यावर उतरले काय सांगा मी मीडियाच्या बांधवाच्या माध्यमातून ओबीसी बांधवांना खरंच कळकळीचं आव्हान करून सांगतो तुम्ही विरोध केलात तरी आम्हाला आरक्षण मिळणार आहे आणि तुम्ही आमच्यासोबत राहिलं तरीही मिळणार आहे तुमच्या लेकराला ज्या आरक्षण दिलं गेलं त्यावेळेस आम्ही कधीही विरोध केला नाही आणि आयुष्यात पुढं पण करणार नाही तुम्ही तरी आमचे चॅलेंज करणार करता आम्ही तुमचे करणार नाही आहे ते प्रामाणिक सांगतो फक्त आमच्या वाटं जाऊ आमचा हक्काचं आहे मराठा आणि कुंबी एक हे ते आम्हाला महाराष्ट्रातल्या मराठ्याला मिळू द्या उलट आमच्या लेकराला मिळवण्यासाठी तुम्ही प्रयत्न करू लागा आम्ही कधीच तुमचे हे उपकार विसरणार नाही पण आडवे जर पडलात तर ते मनातून कधीच निघणार नाही आरक्षण तर आम्ही घेणारच आहे म्हणून ही कळकळीची विनंती शेवटची केली आणखीन तरी तुमची मन आणि बुद्धी बदला आपण महाराष्ट्रातले लेकरं ओबीसी असो मराठा असो आपण सगळे एक येतो गरिबाच्या लेकराला मराठ्यासुद्धा आरक्षण मिळालं पाहिजे या भूमिकेत सगळ्या ओबीसीच्या नेत्याने यावं तुम्ही किती तरफाडमारफाडं केली आणि काय होणार नाही पण तुम्ही तीच तेवढी तडफाडमारफाड जर आमच्या लेकराला ले मिळून देण्यासाठी केली तर आमचा समाज इतका आनंदी होईल की आपण गुन्ह्या गोविंदाने रोज नांदू आडी एकमेकाच्या मनात राहणार नाही विचार तुम्ही बदलावा आणि गरीब मराठ्यांना आरक्षण मिळू द्यावं ही माझी त्यांना कळकळीची विनंती आहे नसता तुमचे विचार तुमच्यापाशी आम्ही <laughs> तर घेणार आहे तुम्ही सतरा सप्टेंबरपर्यंत कुंभी प्रमाणपत्र वाटपाचं म्हणजे सूचना म्हणजे हे दिले होते आणि मागणी केली होती तर आत्ता फक्त देखावा होतो आहे आत्ता जे आज वाटप झालेत प्रमाणपत्र ते प्रमाणपत्र हैदराबाद गॅजेटचा जी आर निघण्याच्या पूर्वीचे अर्ज केलेले अशामध्ये काम त्याचं सुरू नाही आहे तुमच्या आधी मी सकाळी म्हणलो का नाही देखावा तुम्ही खपून नाही घेणार पण बघू द्या काय प्रक्रिया केली कोणते दिलेत काय दिलेत उद्या मी ह्या प्रमाणपत्रावाल्याशी प्रत्यक्ष चर्चा करणार कसे दिलेत काय केलेत परवा डाव तुम्हाला सांगा। मरा टेंशन चा चा सांग मराठा समाजाने टेन्शन नाही पूर्वीच्या नोंदीच्या दिलेल्या असून द्या स्पष्ट सांगतो आता तुम्हाला द्या पहावं त्या शब्दात पूर्वीच्या नोंदीवर दिलेला असू द्या पूर्वीच्या म्हणजे शिंदे समितीनं शोधलेल्या किंवा आता काढलेला हैदराबाद गॅजेटच्या जे आरच्या आधारे दिलेला असू द्या दिलेला दिलेलं असू द्या परवा त्याला काय करायचं आहे त्याच्यावरती की मी बरोबर मराठा समाजाला भूमिका सांगतो आणि पुढचा डाव पण सांगतो बायबल व्हायचं नाही शिंदे समितीने शोधलेल्या नोंदीच्या आधारे जरी आज प्रमाणपत्र दिलेले असले किंवा मी आता आणखीन बघितले नाही हैदराबाद गॅझेट लागू केलं हैदराबाद गॅझेटच्या नोंदीच्या आधी दिलेलं असू कोणचंही दिलेलं असू द्या उद्या मी ते समजून घेऊन परवा काय सांगायचं ते बरोबर सांगतो आणि परवा मराठ्यांच्या लक्षात येईल बरं हा हे असं मी बराबर करतो कोणचंही द्याव दे मी काय बोललो आता स्पष्ट देखावा करू द्या दे। पहिल्या नोंदवर देऊ द्या तरी मी बराबर करतो आणि आत्ताच्या गॅजेटवरच्या ज्यारवर देऊ द्या तरी बराबर पर करतो परवा बरोबर करायलाचा निरोप येतो आहे का नाही बघा मराठी नगाशी तुम्ही स्टेजवर असं म्हणाल की फडणवीसांनी मराठा बरोबर जुळून घेतलं फडणवीस मराठा बरोबर जुळून घेत असेल तर त्यांचंही कौतुक केलं पाहिजे किंवा सरकार जर मराठ्याच्या बाजूने असेल तर त्याचं कौतुक केलं पाहिजे खरंच फडणवीसांनी मराठ्याबरोबर जुळून घेतलं आहे का आणि त्यांचं तुम्ही कौतुक करताय का कौतुक केलं पाहिजे म्हणलं तर केलं आहे नाही असं नाही देणाराला दिलंच म्हणणारे लोक आहेत आम्ही पण आणखीन कळून द्या ना अंमलबाजा झाल्यावर कसं होतं आहे काय होतं जुळून याच्यासाठी म्हणतो घेतला असन आणि घ्यावासुद्धा याच्यासाठी म्हणतो भुजबळ हमेशा ओबीसी ओबीसी करून सरकारला ब्लॅकमेल करतो मी मेल फुटन मी राजीनामा देईन मी करीन मी त्या अवकरीन ते गेलेत कधू त्याला नाही कळालं ते आणखीन आताशी तिची आता केस बाहेर निघाली त्याला सांगितलं तो माया नदी लागून त्याची आता हिरी घे शेवटी जशी नियत असेल तसं फळ भोगावं लागतं त्याला नावे लायचं गरिबांच्या तळतळात लय अवघड असतो समजून घे आणखीन तरी बस आणखीन समजून घे माया नदी लागू नको फडणवीस साहेबांच्या पक्का लक्षात आलं तो ब्लॅकमेल करून मग आता ओबीसीच्या नावाखाली हो का ओबीसीचा एकटा नेता नाही त्यांनी एक एक दोन दोन उभा केलेत की लय आब्रा आहे चॅप्टर आहे परत मग त्याशी दिले आता मी भाषा तशी ते बी लय चॅप्टरचा आब्रा माणूस आहे त्यांनी बी एका एका जागर एक दोन दोन उभा केलेत हिंदू ज्यांना एकही होते तिथं दोन दोन केले ओबीसीचे नेते होते तिथं दोन दोन केले कारण याचा भरासा नाही ठिकवणच्या दिवशी उलटन जिथं खातं त्याला उलटायचं सवय कारण की फडणवीसी शेवटी त्या फडणवीस साहेबांनी विचार केला यांनी चांगल्या चांगल्याला जिथं खाल्लं तिथं बन आले पवारांचा कार्यक्रम लावला शिवसेनेचा कार्यक्रम लावला दुसऱ्या शिवसेनेचा लावला आता अजितदादाचा लावला आणि आता आपला नंबर आहे फडणवीस साहेबांच्या लक्षात आलं म्हणून त्या माणसानं आत्ताच सावध झालं वेळ ओबीसी ओबीसी करून स्वतःला मंत्रिपदे मिळवायची आणि सरकारला ब्लॅकमेल करायचं मराठाचं येऊ द्यायचा नाही दलित मुस्लिमजवळ येऊ हो द्यायचा नाही मायक्रो जवळ येऊन हो द्यायचा नाही हे त्याचा प्लॅन त्यांच्या लक्षात आला कारण याची सवय काय माहिती आहे का तुम्हाला जर कोणी मित्र होत असला दुसरा तर होऊन द्यायचा नाही तुम्ही जरा आले पाहिजे हमीस चिटकूट हे त्यांच्या लक्षात आलं दादा माझा सरळ सरळ प्रश्न असा आहे हे जर हैदराबाद गॅजेटचं जी आर लागू झालं हे श्रेय कुणाचं जा सरकारचं की देवेंद्र फडणवीस कुणाला श्रेय देणार तुम्ही मला ते प्रमाणपत्र बघू द्या मला आधी प्रमाणपत्र बघणार ती जाब रे तुम्ही बी महाचा त्यांच्यावर गुलाल पडणार ना मग मराठवाड्यातला सगळा मराठा आरक्षणात गेल्या कुणावर कुणावर गुलाल पडणार वर्षावर पडणार त्यांच्यावर पडणार आमच्या एकनाथ शिंदे साहेबवर पडणार दादावर पडणार विजय के साहेबवर पडणार सगळ्यावर पडणार हो शब्द दिल्याला बदलणार नाही पण मराठवाड्यातला सगळा मराठा आरक्षणात गेल्यावर कुणबी प्रमाणपत्र मिळाले पश्चिम महाराष्ट्रातल्या मराठ्याला त्या गॅजेटनुसार मिळाल्या नाही आमदार भाजपचे असे कोणते आमदार आहेत की आपल्या बरोबर बाकीचे इतर पक्षातले कोणते आमदार आहेत तुम्ही खेळ पाहून द्या आणि माना होता उपसमितीतील सगळं मतमत अंतर आहेत तर लोक पुढे येत आहेत त्यांना काय सल्ला द्यायला काय सल्ला काय द्यायला पण तुमचं चालून द्या आमचं चाललं दादा उपसमितीतील काही आहे उपसमितीतील एका मंत्र्याला तुम्ही चपराशी मंत्र्यांची उपमा दिली कोण आहे ते नमगो मंत्री चपराशी मंत्र्यांची उपमा दिली मग तुम्ही तसा अर्थ नाही त्याचा आम्ही जाती भेद करतो उपसमिती कठीत झाली आमच्यात ओबीसी सुद्धा आहे म्हणलं तो ओबीसी बाहेर काढा म्हणलं तो ओबीसी बाहेर काढा हजी बात नाही कारण आम्ही सर्व धर्मसमभाव टिकवणारे परंपरा मानणारे संविधान कायदा मानणार आहेत उपसमितीकटी झाली सगळ्या जातीचे त्याच्यात सदस्य असले पाहिजेत आहेत ओबीसीची कठीच झाली तिथं का फरक मग तिथं मराठ्याचा का नाही मग त्याचा अर्थ तसा आपल्या त्या ते भाषा राह आपण बोलताना बोलतोय कायचं प्रश्न करतो रे मी तिकडे सांगू मग तुम्ही का आमच्या दुसरं सांगा गेला लागतं काही तुमच्यात भेटवा ना मग आमच्यामध्ये उपसमितीत मराठाचे मंत्री घ्या चला ओबीसीच्या हे मागणी तुम्ही सरकार काय सांगितलं मी पर्याय मला काय करा त्याला जर रातवाट ठेवायचं असलं तर सरकारला वाढून नाही जर काय उपसमितीत ओबीसी असतील तर ओबीसीच्या मंत्रिमंडळाच्या उपसमितीत मराठे का नसू नये का चुकीची मागणी संविधान तर मग तर सांगत असं ना का सांगतय ओबीसी ला काय नाही बाबा संविधानाचं काय अडचण नाही कोणी व्हा आणि मराठ्याला मात्र संविधानाने आणि काय आहे असं काही का सगळ्याला सेम असेल ना माझी याच्या पलीकडे मी सरकारला मागणी केली आणि मुख्यमंत्र्यांना पण आहे शेतकऱ्यांसाठी शेतकऱ्यांसाठीसुद्धा सेपरेट मंत्रिमंडळाची उपसमिती करा त्यांचे प्रश्न मार्गी निघते आदिवासीसाठी मायक्रो ओबीससाठी वेगळे करा आणि दलित मुस्लिमांसाठी पण एक करा ना त्यांचेही प्रश्न सुटते ना सरसगटचा मुद्दा महागा पडतो का नाही पडणार तुम्हाला काय करायचं हे एक दिवस तुम्हीच प्रश्न विचारणार मला सरसगट झालं राव दादा शेवटचा प्रश्न असा आहे की जी आरला जर चॅलेंज केलं तर छगन भुजबळ जे एकोणीसशे चौऱ्याऐंशीचा हे कर त्याला तुम्ही चॅलेंज करणार असं आव्हान दिलं होतं मात्र भुजबळांनी जी आर कोर्टात चॅलेंज केलं आहे ना काय असतं नाश्त विचाराचा माणूस नाशकच काम करणार तुम्ही कधी करणार आहेत त्याचं चॅलेंज आहेत आमच्यासुद्धा मी सांगितलं मागच आम्ही सुद्धा जसाल तसंच खेळणार आहे आम्ही सरकारलासुद्धा मागणी करणार आहे तो जे रद्द करा कशाच्या आधारावर काढला <laughs> आणि कोर्टात आम्ही पण जाणार पण आणखीन बघू द्या त्यांच्यात जरा आहेत का वाटतंय मनं बदलावं त्यांनी नाही बदलले त्यांना आमचं वाटोळं करायचं गरिबाचं आम्हाला नाही ओबीसीचं करायचं आणखीन आम्ही त्या भूमिकेत पण उतारलो तर नावेला जे वाटोळं होणार ओबीसीतनं तर छगन बनबुळं होणार काय सुद्धा असेल की निधन नाही बघत नाही आम्ही तुम्ही तरी बघता का त्याच्यात तुम्ही इथून मागं बोलताना प्रत्येक वेळी आरक्षणाविषयी बाजू मांडलेली आहे मागणी केली आहे पण आज तुम्ही धाराशिवमध्ये शेतकऱ्याचा प्रश्नसुद्धा मांडला आहे इथून पुढं मनोज जरांगे पाटील शेतकऱ्याचे मुद्दे येऊन पुढे येणार मी समाजाचे दादा प्रश्न आहे की समाजानं प्रगतीकडे गेलं पाहिजे हा इथून मुद्दा महत्त्वाचा मांडला त्याच्यामध्ये मी त्याच्यावर बोलले तुम्ही मला दादा काय करायचं नाही त्याला आरक्षण दिलं शिक्षण होती पोरं सुशिक्षित मात्र बनणार कारण हुशार होती फीज कमी असल्यामुळं शिक्षण माग झालं खूप शिक्षण घेतील लागल ते घेता येईल फीज कमी असल्यामुळं एक पक्का झालं सगळ्यांना काही ना लागते लागते काही लागणार नाही तर मग आपण व्यवस्था बघा प्रगतीकडनं मी पुढचं भविष्याचं लगेच सुचवून ठेवतो आपण शेतीला पाणी द्यायला आलो आणि उत्पन्न शेतीला भावसुद्धा द्यायला आलो म्हणजे समाज डेव्हलप होईल काही नोकऱ्यात जातील काही शिक्षणात जातील काही डॉक्टर इंजिनियर होतील काही अधिकारी बनतील काही व्यवसायात जातील समाज चारही पाचही बाजून आपल्याला उंचीवर न्यावा लागणार एकाच गोष्टींना नाही जाणार म्हणून तो विषय मी आता घेतला कारण आरक्षण जवळपास आता संपलेलाच विषय आहे आता कारण मराठा त्याच्यात आता आरक्षणात जाणार आहे लगेच पुढचा पाऊल आपण समाज व्यवसायाकडू ओळखू थँक्यू शेवटचा प्रश्न दसरा मेळाव्याची तयारी काय नाही ह्यावेळी छोटाच होणार आहे कारण तीन महिने अगोदर तयारी होती यावेळी छोटा मोठाच होईल चार पाचशे हजार काय असतात जुना पाच हजार तेवढंच होणार आहे कारण लई ग्राउंड साफ करायला लागतं खूप मोठं आहे गेल्या वेळेस तीन महिने होते याविषयी मिसच दिवस आमच्या आहात आंदोलन संपल्यापासून शक्यच नाही ते तुम्ही स्वतः बघितलं तिथं कारण ते गाड्या लावायला त्यालाही पार्किंग करावं लागते त्यावेळेस जसं होईल तसं पण एक सांगतो आपल्या माध्यमातून एक दाखवायला पाहिजे व्हॉट्सअपमध्ये एकदा एकजूट दाखवायला थँक्यू धन्यवाद